संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी घडामोड, CIDचे अप्पर पोलीस महासंचालक बीडमध्ये दाखल. बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक मोठी घडामोड आपल्या समोर येते आहे. राज्य CIDचे अप्पर पोलीस महासंचालक बीडमध्ये दाखल झाले आहेत आणि या प्रकरणात विरोधकांनी बीडमध्ये शनिवारी 28 डिसेंबर रोजी कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकरणातील 3 आरोपी सध्या फरार आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 18 दिवस पूर्ण होत आहेत. 12 दिवसांपूर्वी हा तपास CIDकडे सोपवण्यात आला होता. बीडचे SP Navneet Kawat यांच्यासोबत पोलीस अधीक्षक कार्यालयात CIDच्या विशेष पोलीस महासंचालकांची बैठक सुरू आहे आणि या बैठकीत संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना अटक करण्यासंदर्भात निर्णय घेतला जाणार आहे. या हत्येप्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या वाल्मिकी कराड यांच्याकडे संशयाची सुई असल्याने त्यांना या प्रकरणात अटक होणार की नाही याकडे सगळ्यांचे लक्ष वेधलेले आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.